नाना नवले, अशोक अण्णा मोहोळ ज्यांच्या प्रयत्नातून असा हा अप्रतिम देखणा कार्यक्रम झालेला आहे, अशा स्वरूपाताई आणि संग्रामदादा थोपटे, संध्याताई, सविताताई दगडे, सविताताई ढमाले, गंगाराम मेत्रे, महादेवन कोंढरे, संगीताताई, कोमलताई, निकिताताई, निकिताताई रनवडे, दगडू काका करंजणे, बाबाजी, अनिल पवार, लक्ष्मीताई, नीताताई मांडेकर, सुहासजी दगडे, बाळासाहेब गोडांबे, प्रवीण धावणे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर तुम्ही माझं भाषण ऐकायला कोणी इथे आलेलं नाही. आज आपण सगळे संग्राम दादांनी आपल्यासाठी जे खेळ आयोजित केलेत ते खेळण्यासाठी आपण जमलेलो आहोत. त्याच्यामुळे मी फार काही वेळ घेणार नाही आज. पण काल भोरमध्ये अप्रतिम असा कार्यक्रम काल महिलांचा भोरमध्ये झाला. अठरा हजार महिला काल भोरला जमल्या होत्या आणि अतिशय सुंदर कार्यक्रम हा भोरमध्ये झालेला आहे. आणि तीन वेळा मोठ्या मताधिक्याने आपण संग्रामदादांना आशीर्वाद देऊन या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली. आणि जरी हा कार्यक्रम राजकीय नसला तरी एक बहीण म्हणून मी तुम्हाला विनंती करते की इलेक्शन पाय फार लांब नाहीये, याही वेळा एक आशीर्वाद म्हणून खंबीरपणे भोर वेल्हा मुळशीतल्या प्रत्येक महिलेने आपल्या या कणखर भावाच्या मागे एकच वादा संग्राम दादा यांच्या मागे आपण उभं राहावं ही विनंती करायला आज आम्ही इथे आलेलो आहोत. मला या गोष्टीची जाणीव आहे की आता सणा सणाचे दिवस आलेले आहेत जवळ आणि हे सरकार बघा कसं आहे, एकीकडून बहिणींना पंधराशे रुपये दिले, एक तर यांना बहीण लोकसभेपर्यंत आठवली नव्हती, यांना बहीण लोकसभेमध्ये तुम्ही जो दणका दिला ना त्याच्यामुळे यांना बहिणी आठवल्या, त्यामुळे ही तुमची ताकद आहे. आणि दणका दिल्यावर यांना बहिणी आठवल्या, पंधराशे रुपये आपल्याला दिले, चला आनंद आहे, जो देतो त्याचे आभार मानले पाहिजेत. पण एका हाताने दिलं आणि दुसऱ्या हाताने दुपटीने काढून घेतला. आता तुम्ही म्हणाल कसं, तेलाचे भाव काय आहेत, आता चकली तळायची का नुसती, नाही तर उन्हात सुकवायची. तेल महाग, तूप महाग, साखर महाग, दूध महाग, सगळंच महाग, मग स्वस्त राहिलंय काय? जगणं पण स्वस्त नाही राहिलंय. हे दुर्दैव आहे आपलं की हे जे सरकार आता आलंय ते तर घरं फोडणं, पक्ष फोडणं, चिन्ह नेणं इतक्यात इतक्या व्यस्त असतंय, तेच करायचं. महागाई वाढली, भ्रष्टाचार वाढला, बेरोजगारी वाढली. अहो, आपण मुळशीत बसलेलो आहोत. आपल्या आदरणीय पवार साहेबांनी तुमच्या आशीर्वादामुळे मुख्यमंत्री झाले आणि हिंजवडीमध्ये आज नाना नवले आणि शरद पवार आणि थोपटे साहेबांच्या प्रयत्नातून हिंजवडी सारखं राजीव गांधींच्या नावाने इन्फोटेक पार्क आलं. आज सहा लाख लोक हिंजवडीमध्ये काम करतात. केवढी मोठी क्रांती घडली मला सांगा. किती मोठा बदल आपल्या आयुष्यात झाला. तुम्ही विचार करा, जर हिंजवडी आली नसती, पिरंगुटचा एम I D C झाली नसती तर कुठे गेली असती आपली पोरं, लेकी सुना कामाला कुठे गेले असता मला सांगा. केवढा मोठा बदल आपल्या आयुष्यात झाला आणि ह्याच्यात खूप मोठं योगदान आदरणीय अनंतराव थोपटे साहेबांचं आहे, आपल्या नाना नवलेंचं आहे. आणि तेव्हा आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. हिंजवडीची पण सुरुवात झाली आणि राजीव गांधी आणि आदरणीय पवार साहेबांनी महिला आरक्षणाचं विधेयक पास केलं आणि आज ताठ मानेनी आज व्यासपीठावर पुरुषांच्या बरोबरीने आज महिला बसलेल्या आहेत. त्यात आमच्या सविताताई दगडे फक्त जिल्हा परिषद नाही, जिल्हा परिषदच्या पुण्याच्या अध्यक्षा म्हणून त्यांना मान सन्मान मिळालेला. खूप उत्तम काम आमच्या या सगळ्या महिला भगिनीने. तुम्ही विचार करा, जर आरक्षण आलंच नसतं तर उंबरठ्यात फक्त तुमचा ट्रे आणि काचेच्या बांगड्याच दिसल्या असत्या. तुमचं कर्तृत्व या राज्याला आणि देशाला दिसलंच नसतं. आरक्षणामुळे केवढी क्रांती घडली आमच्या महिला भगिनी. आज उंबरठा ओलांडून या देशाच्या जडणघडणीत निर्णय प्रक्रियेमध्ये आल्या. मला सार्थ अभिमान आहे तुमचा. खूप कौतुक मला प्रत्येकीचं असं वाटतं. आणि ज्या घरी असतात त्यांनी पण वाईट वाटून घ्यायचं नाही. तुम्ही म्हणाल आम्ही घरीच असते, साठ मानेनी सांगा मी घरी असते. तुम्ही घरी असता म्हणून नवरा कामाला जाऊ शकतो. तुम्ही घरी त्याग करता म्हणून तुमची मुलं शिकतात. हा सगळा जो आहे स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा ज्या महिलांनी एवढा मोठा त्याग केलाय. तुमच्याही मनात इच्छा असेल ना की मलाही जिल्हा परिषद लढली, मलाही आमदार व्हायचंय, मलाही खासदार व्हायचंय, मलाही व्यवसाय करायचाय, नाही संधी मिळाली. केवढा मोठा त्याग तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी केलेला आहे याची जाणीव मला एक महिला म्हणून आहे. तुमच्या सगळ्या सुखदुःखात आज थोपटे कुटुंब आणि आम्ही सगळे राहिलेलो आहोत. यात मुळशी तालुक्याने नेहमीच आम्हाला जी साथ दिली माझ्याही संघर्षाच्या काळात, दीड वर्षात असा संघर्ष काय काय जे पांडुरंगाची इच्छा पांडुरंगाने ठरवलं होतं परीक्षाच घ्यायची माझी, आणि मग पक्ष चिन्ह सगळं पांडुरंगांनी काढून घेतलं. आणि मी रोज माझ्या पांडुरंगाला म्हणे की माझं काय चुकलं, की रे बाबा तू काय माझं चुकलं रे माझ्या विठ्ठला पांडुरंगा, रोज म्हणायचे आणि म्हणायचे रामकृष्ण हरी. हे मी नेहमीच म्हणते. आणि बघा माझ्या पांडुरंगाच्या मनात काय होतं, तर माझ्या पांडुरंगांनी रामकृष्ण हरी म्हटल्यावर वाजवा तुतारी म्हणाले आणि एक नाही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मोठ्या संख्येने मतदान करून मी निवडून आले. आणि याची सुरुवात कोणी केली तर ती संग्राम दादांनी केली. आता तुम्ही म्हणाल कसं, आपल्याला माहिती आहे भोरला आपण जातो ना बनेश्वराच्या मंदिरात, तिथे पुढे हा हरिश्चंद्र नावाचं गाव आहे. त्या हरिश्चंद्र गावामध्ये पहिला मोठा महाविकास आघाडीचा मेळावा कोणी घेतला तर तो संग्राम दादा थोपटेंनी घेतला, यशस्वी झाला आणि राज्यामध्ये एकतीस खासदार तुमच्या आशीर्वादाने निवडून आले. आणि आज जे सरकार आहे ना, ज्याला संविधान बदलायचंय त्याला थांबण्याची जबाबदारी आणि ते चांगलं काम कोणी केलं तर तुमच्यासारख्या असंख्य महिलांनी केलेली. ही तुमची ताकद आहे. त्यामुळे कधी समजू नका की माझ्या एकटीच्या मताने काय होणार आहे. तुमच्या एका मतात प्रचंड ताकद आहे आणि संग्राम दादाचा हात आहे, त्याच्या एका हातामध्ये तुतारी आहे आणि दुसऱ्या हातामध्ये स्वातीताईंची मशाल आहे. आणि आपला संग्राम दादा मशाल आणि तुतारी घेऊन आज आपल्या सुखदुःखासाठी लढतोय. म्हणून आपली नैतिक जबाबदारी आहे की आपल्या संघर्ष करणाऱ्या, लढणाऱ्या या भावाला आणि आपल्या वहिनीला साथ देऊया. आज स्वरूपाताई आणि संग्राम दादांच्या प्रयत्नातून अतिशय सुंदर कार्यक्रम, हा देखणा कार्यक्रम आज इथे होतोय. त्याबद्दल आम्ही रोज स्वयंपाक, एस टी आली का नाही, पाणी आलं का नाही ह्याच्यात संग्राम दादा व्यस्त असतो, पण तुम्ही आमच्या सुखासाठी हे तीन चार तास जे आम्हाला दिले त्याबद्दल संग्राम दादा आणि स्वरूपा वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवा की एवढा देखणा कार्यक्रम त्यांनी इथे केला. पुन्हा एकदा इथे आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल तमाम थोपटे कुटुंबांचं मी मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.